नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची झटपट अशी बटाटा भाजी. ही कमी साहित्यामध्ये बनणारी भाजी आहे. त्यासाठी काय काय लागतं ते तुम्हाला सांगते मी. एका कुकरमध्ये मी तेल घेते सर्वप्रथम. तर तेल गरम झाल्यानंतर ते जिरं मोहरी चांगलं तडतडायला द्यायची. त्यामध्ये कडीपत्ता, बारीक चिरलेला कांदा एक, बारीक चिरलेला टोमॅटो एक, व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर मिक्स होईपर्यंत तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. थोडंसं मीठ, लाल तिखट 1 चमचा. आता हे बटाटे मी साली काढून सोलून त्याचे असे काप करून घेतले, तर ते त्यामध्ये ॲड करायचे. ते ॲड केले, व्यवस्थित ॲड करून घ्यायचे आणि थोडंसं पाणी ओतून कुकरला 3 ते 4 शिट्ट्या द्यायच्या, कारण बटाटे चांगली शिजली पाहिजे. हे बघा या प्रकारे ही झाली आपली झटपट अशी बटाट्याची भाजी. ही अशी भाजी नक्की घरी ट्राय करा आणि केल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की भाजी कशी झाली आहे ती.